अहो ह्याच्यात आहे की अजून सगळं पिलं नाही तुम्ही?
पेलोय.
नाही आहे अजून काय.
जाऊ नको देवा ह्या वेळेला ते बरं का, आता जाऊ नको ते.
अरे पेट्यात सुद्धा तुला जाता येणार नाही बाळा. हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता एवढ्यातच देवाची पूजा वगैरे झालेली आहे माझी. बाहेर खूप गोंधळ आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज कदाचित व्यवस्थित येत नसेल, कारण आमच्या गावची आज आहे यात्रा, मोठी यात्रा असते, सासनकाठी यात्रा म्हणून. तर एखाद्या वेळेस जर दुपारी गेले खाली तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन, देवाची सासणं वगैरे कशी असतात. कारण शक्यतो मी खाली जाण्याचं टाळाटाळच करते यावर्षी. एकतर ऑपरेशन झालेलं आहे आणि उगाच गर्दीत जायला नको म्हणून चाललंय, बघूया जाऊ का नको, जाऊ का नको. तर घरातले कामं वगैरे आवरायचं चाललेलं आहे आता. काय ऐश्वर, कशाला गावात
गावात जाऊ का? यात्रा बघून यायची.
जा? कॅब घालून जा, कॅब घालून जा, कॅब.
सासनकाठी
ऊन आहे सकाळ सकाळ सुद्धा ऊन भरपूर पडते.
मंदिरात जाणार. चालत चाललोय, चालत चाललोय.
हां चालत जा, पण कॅप घालून जा. आत्ता ऊन जरी नसलं तरी येताना ऊन लागणार आहे तुला. नको नुसतं जाऊन एका साईडने जाऊन बघून यायचं, जाऊ. तर ऐश्वर निघालाय खाली दर्शनासाठी. तर गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आमच्या इथली यात्रा कशी असते, ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि इथं सुद्धा साईडनं बघा एवढी गर्दी झाली आहे गाड्यांची, सगळ्या गाड्या वगैरे इथं लावतात लोक आणि इथून खाली मग नंतर मग लोक चालत जातात. आमच्या घराच्या साईडने चारी बाजूने सगळी मोकळी जागा असल्यामुळे इथे गाड्या लावतात लोक. आणि आत्ता तरी सकाळची वेळ असल्यामुळे एवढी फारशी गर्दी नाही दिसत तुम्हाला, पण नंतर हळूहळू गर्दी खूप वाढते. आणि इकडच्या बाजूला बघा बॅरिकेड्स लावलेले आहेत, समोरच्या बाजूला पोलीस पण दिसत आहेत बघा. पोलीस कर्मचारी त्यांची ड्युटी निभवायला लागलेत. इथून खाली गाड्या जाऊ देत नाहीत, इकडच्या साईडलाच गाड्या लावा म्हणतात, कारण खाली गर्दी खूप असते. आणि आमच्या घराच्या इकडच्या साईडला म्हणजे पूर्वेकडच्या बाजूला बघा लोक पण इथं असे राहतात येऊन, अगोदरच 1-2 दिवस लोक येतात राहण्यासाठी.
चौकातनंच माघारी आहे. मंदिरात गर्दी असते, मंदिरात जाताच येणार नाही.
नको.
आणि सकाळी चिंटू आला होता, चिंटू आला होता सकाळी, तू झोपला होता तेव्हा.
नको. हो. नको, मंदिरात चाललोय, जाऊ दे.
आजूला विचार,
काय?
मंदिरात जाऊ का आजू?
कशाला आता लय गर्दी असणार तिथे.
मंदिरात गर्दी असणार का नाही अण्णा?
अहो, मला गर्दी बघायची ती
अरे गर्दी काय बघते, लय लय श्वासोश्वास श्वासोश्वास घ्यायला येत नाही बाबू.
लय गर्दी असल्यावर मी जिथं आजी जिथं गर्दी असेल ना तिथनं माघारी येतो.
जाऊ नकोस देवा ह्या वेळेला तू, बरं का? आता जाऊ नको तू.
इथनं चौकातनंच माघारी आहे बाळा.
हा, इथं चौकात सुद्धा लय गर्दी असेल आता.
हां, नंतर आपण जाऊया. हां, नको जाऊ, राहू दे.
चौकात सुद्धा गर्दी असेल, बरं का?
कुठे निघालायस मला सांग? हां, अरे पेठेत सुद्धा तुला जाता येणार नाही बाळा. अशी देवाची सासनं बघा घेऊन जातात लोक खाली. पेटत सुद्धा तुला जाता येणार नाही, गर्दी असते भरपूर.
गर्दी गर्दी असली तर
इथून इथून नुसतं ये. हां, जिथं गर्दी जास्त वाटेल तिथनं माघारी ये, जा. नंतर आपण डॅडी बरोबर जाऊया. काय गर्दीत नकोच म्हणलं जायला त्याला.
नको नको, गर्दी लय असते अगं, श्वासोश्वास घ्यायला येत नाही माणसाच नाही.
ओके, ऐश्वरला जायचं होतं मंदिरात, पण मंदिरात जाणं काय एवढं पॉसिबल नाही, गर्दी असते आज भरपूर. बघूया, माझं घरातलं काम आवरल्यानंतर मग जाऊया म्हटलंय त्याला. पण शक्यतो मी सुद्धा गर्दीत जाण्याचं टाळाटाळच करते यावर्षी तरी, निदान पुढच्या वर्षी बघूया, तोपर्यंत तब्येत चांगली होते क्लिअर एकदम. बऱ्यापैकी काम आवरून झालं आहे माझं, सकाळचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. आणि अण्णांना पण औषधं घ्यायची असतात सकाळी सकाळी. तर ऐश्वरला बघा तब्येत बरी नव्हती, पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच होतं. मग तेव्हा जरा एक्स्ट्राच आम्ही ORSचं म्हणजे हे एनर्जी ड्रिंक आहे, हे तर माहितीच आहे सगळ्यांना, तर ते आणलं होतं, कारण त्याला पण खूप विकनेसपणा जाणवत होता. तर आता आहे अजून एक त्यातलं दोन राहिलेले आहेत, तर अण्णांना देऊन देते. नाश्ता झाला आहे. ऊन एवढं जाणवायला लागले आता, जवळपास मला वाटते साधारण एक 10 10:30 वाजलेले आहेत, तर जाणवते ऊन. अण्णा इकडंच आणा ते, इकडं आण, तिकडं नको टाकायला, टाकायचं आहे ना बाहेर, तिकडं नको, ते गाड्या लावलेत ना माणसाने, इकडं टाकते.
हा काय? हा
अहो ह्याच्यात आहे की अजून, सगळं पिलं नाही तुम्ही?
गेलोय.
नाही आहे अजूनही, काय सगळं प्या आहे त्याच्यात जरा.
ऐश्वर गेलाय खाली, त्यामुळे कॅमेरा इथं सेट केलाय असा. आता दुपारची वेळ आहे आणि बघा सासनकाठीचं दर्शन घेऊन लोक माघारी परत यायला लागलेत. यात्रा असली की किती करमून जातं ना, दिवस कसा गेला समजलं पण नाही. आता संध्याकाळ झाली आणि जे भक्त लोक आले होते ते आपापल्या घरी निघालेत. अंधार असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण ट्रक भरून भक्त लोक आलेत. म्हणजे ट्रकाच्या वरती सासणं आहेत. इकडं असे बॅरिकेड लावलेत. देवाची सासनकाठी यात्रा कशी असते हे तुम्हाला माझ्या पाठीमागच्या ब्लॉगमध्ये नक्की पाहायला भेटेल, कारण यावर्षी आता नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे मी गर्दीमध्ये गेले नाही. आजचा हा अगदी छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. नाथबाबांच्या नावाने चांग भलं.